मित्रांनो नमस्कार. आपल्यापैकी प्रत्येक जणाकडे दोन चाकी, तीन चाकी किंवा चार चाकी वाहन असेलच. गेल्या काही वर्षापासून म्हणजेच दोन हजार एकोणावीस पासून आपण गाडी घेतल्यानंतर तिला शोरूम मधूनच नंबर प्लेट लावून मिळाली असणार बघा. ही नंबर प्लेट आधीच्या नंबर प्लेटपेक्षा जरा वेगळी आहे. कशी तर त्यावरती एम्बोसिंग केलेली दिसून येते, डाव्या बाजूला बारकोड आहे, हॉलोग्राम स्टिकर लावलेले दिसून येतं. याच्या अगोदर काय पद्धत होती नंबर प्लेटची, तर नंबर मिळाल्यानंतर जो तो आपापल्या पद्धतीनं आवडीनुसार फॉन्टनुसार नंबर टाकायचा. कोणी मराठीत टाकायचा, कोणी इंग्रजीत टाकायचा, तर एखादा फॅन्सी पद्धतीनं नंबर टाकायचा. काही काही जण त्या नंबरमधून मामा, दादा, भाऊ, काका अशी उपनावं व्यक्त होतील अशा पद्धतीनंही नंबर टाकलेले दिसून यायचे. आणि त्यामुळं काय व्हायचं तर एखादा गुन्हा घडल्यानंतर त्या गुन्ह्यात एखाद्या वाहनाचा सहभाग असेल किंवा त्या वाहनाचा संबंध आला असेल तर ते वाहन शोधणं अवघड होऊन जायचं. मनाप्रमाणे नंबर प्लेट लावण्याचं स्वातंत्र्य असल्यासारखी काही लोक ती नंबर प्लेटच बदलून टाकायचे किंवा त्यामध्ये खाडाखोडही करायचे, किंवा कधी कधी एखादी गाडी चोरी झाली तर तिला शोधणं या नंबर प्लेट चेंज करण्याने किंवा नंबरमध्ये खाडाखोड करून बदलल्याने शोधणं मात्र अवघड होऊन जात होतं. नंबर प्लेटमुळं तपास कार्यात अडथळे निर्माण व्हायचे. हे सर्व गैरप्रकार थांबवण्यासाठी सर्वच नव्या वाहनांना high security registration number plate लागू करण्यात आली. त्याचा नियम दोन हजार एकोणावीस पासून सुरू आहे. ज्या ज्या मंडळींनी दोन हजार एकोणावीस नंतर टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा थ्री व्हीलर घेतली असेल तर त्यांना या नव्या नंबर प्लेट लावून मिळालेल्या आहेत. आता नव्यानं काय आहे तर दोन हजार एकोणावीस अगोदरच्या म्हणजे त्यापूर्वीच्या जुन्या वाहनांना सुद्धा आता एच एस आर पी म्हणजेच हाय सिक्युरिटी असलेली नंबर प्लेट लावण्याची सक्ती केली जाणार आहे. थोडक्यात असं, ज्या गाडीला ही नंबर प्लेट म्हणजे नवीन नंबर प्लेट नसेल त्यांना मात्र दंड भरावा लागणार आहे. तसं पत्रक महाराष्ट्र आर टी ओनं काढलेलं आहे. आज आपण याच नंबर प्लेटची माहिती घेऊया. नवीन नंबर प्लेट नसेल तर काय कारवाई होऊ शकते, किती दंड भरावा लागू शकतो किंवा नवीन नंबर प्लेटमुळे कुठे मिळेल ती, किती रुपयात उपलब्ध होईल याची माहिती घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात Shubham BROADCASTING, महत्त्वाची माहिती देणारं आपलं लाडकं चॅनल. आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मनसोक्त कॉमेंट करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण एच एस आर पी म्हणजेच high security registration number plate ही कन्सेप्ट समजून घेऊ. तर ही गाडीची अशी कन्सेप्ट आहे ज्यामध्ये छेडछाड करता येत नाही, बदल करता येत नाही, त्याचं डुप्लिकेटिंगही करता येत नाही.
या नंबर प्लेटमध्ये एक युनिक आयडेंटिफिकेशन नंबर असतो, एक होलोग्राम असतो आणि गाडीचा नंबर असतो. थ्री डी हॉलोग्राम स्टिकर लावलेलं असतं, त्या स्टिकरमध्ये गाडीच्या चेसिसचा नंबर असतो, इंजिनचाही नंबर असतो. तो आरटीओ किंवा पोलीस यंत्रणा विशेष मशीनद्वारे स्कॅन करून पाहू शकतात. थोडक्यात काय, तर एका स्कॅनरद्वारे वाहनाची संपूर्ण माहिती तात्काळ मिळू शकते, असा हा नवीन नंबर प्लेटचा फॉर्म्युला आहे. एक इलेक्ट्रॉनिक चिप आणि गोपनीय क्रमांक सुद्धा असतो, तो वाहनासोबत जोडलेला असतो. भारत सरकारने वाहनांची चोरी टाळण्यासाठी, बेकायदेशीर नंबर प्लेटचा वापर थांबवण्यासाठी आणि प्रभावी वाहतूक व्यवस्थापनासाठी या नंबर प्लेटची अंमलबजावणी सक्तीची केलेली आहे. सन दोन हजार एकोणावीस पासून पुढील सर्वच टू व्हीलर फोर व्हीलरला ते कंपल्सरी तर आहेच, आणि शोरूमला सुद्धा ही सक्ती करण्यात आलेली आहे की जोपर्यंत गाडीला नवीन नंबर प्लेट लावून मिळत नाही तोपर्यंत गाडीची डिलिव्हरी द्यायची नाही. आणि त्या पद्धतीनं शोरूमवाले नंबर प्लेट लावून देतात, त्याचे चार्जेस मात्र आपल्याकडूनच भरून घेतात. तर आता या प्लेटची आणखी काही वैशिष्ट्ये पाहूया. ही ॲल्युमिनियमची प्लेट आहे जी टिकाऊ आहे, सुरक्षित आहे, युनिक सिरियल कोडमुळे सुरक्षितता वाढणार आहे. तिला रेडिओ फ्रिक्वेन्सीचा टॅग बसवलेला आहे, त्यामुळे वाहनाची रिमोटद्वारे ओळख करता येते. लेझर कोटिंग केलेलं आहे. या सगळ्या बाबीमुळे नम-, बनावट नंबर प्लेट बनवता येणार नाही असा दावा करण्यात आलेला आहे. या प्लेटचा खऱ्या अर्थाने उपयोग काय होणार आहे मित्रांनो, तर वाहन चोरीला आळा बसणार आहे. वरील सर्व फीचर्समुळे वाहन ट्रॅक करणं सुद्धा सोपं होणार आहे. त्यामुळे अपघात किंवा गुन्ह्यामध्ये होणारा वाहनांचा वापर कमी होण्याची शक्यता आहे आणि जर वापर झालाच तर त्याला पकडणं सुद्धा सोपं होणार आहे. सध्याला असं काही झालं तर नंबर प्लेट बदलून गुन्हेगार नाकाबंदीतून सुद्धा निघून जातात, पण त्यांना पकडता येत नाही. तर असे गैरप्रकार भविष्यात टाळता येतील असा एकंदरीत यांची कन्सेप्ट आहे. एकंदरीतच गुन्हेगारी रोखली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे संपूर्ण देशभरात लागू होणार आहे. देशाच्या सुरक्षा संबंधाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने हे सर्व होत आहे. त्यामुळे फक्त महाराष्ट्रातच असं काहीतरी नवीन काम सुरू झालंय आणि त्याचा भुर्दंड आपल्याला भरावा लागणार आहे असं मानण्याचं काहीही कारण नाही. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने हे सगळं होत आहे. आता याची पद्धत काय, कशी, कुठे आणि किती चार्जेसलाही नंबर प्लेट मिळणार आहे आणि न बसवल्यास काय दंड होऊ शकतो तेही पाहायचं. तर या नवीन नंबर प्लेट बसवण्याची शेवटची तारीख एकतीस मार्च सुरुवातीला देण्यात आली होती. काल परवाला एक नवीन परिपत्रक काढून एक महिना त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे सध्याच्या माहितीनुसार एकतीस एप्रिल पर्यंत आपल्याला नवीन नंबर प्लेट लावायचीच आहे. आपली व्हेकल टू व्हीलर असो, थ्री व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, कोणतीही असली तरी नंबर प्लेट लावावीच लागणार आहे. जर ही नंबर प्लेट नसेल तर आपल्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते. महाराष्ट्रात दोन हजार एकोणावीस पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांची संख्या जवळपास दीड कोटी आहे. या सर्व वाहनांना ही नंबर प्लेट आपल्याला लावायची आहे.
ही नवीन नंबर प्लेट नसेल तर काय काय परिणाम होऊ शकतात? गाडी हस्तांतरण म्हणजे विकण्याची पद्धत ती प्रक्रियाच पुढे होणार नाही, किंवा आपली जागा बदलली तर पत्ता बदल आपण आरटीओ कडून करतो तोही होणार नाही. गाडीवरती कर्ज चढवणं असेल किंवा नील करणं असेल तर तीही प्रोसेस होणार नाहीये. याशिवाय इन्शुरन्स जो आपला गाडीचा असतो तो रिन्यू करणं असेल, गाडीची नियमितपणे पीयूसी करणं असेल, ही सगळी कामं थांबणार आहेत. आणि याच्याशिवाय दंडात्मक कारवाई म्हणून नवीन नंबर प्लेट आपल्याला लावावी लागणार आहे. या नवीन नंबर प्लेट लावण्यासाठी शासनाकडून काही वेंडर्स हायर करण्यात आलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच ती नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे. इतराकडून बसवून घेतलेली नंबर प्लेट आरटीओच्या सिस्टमला ऍक्सेस किंवा ती ऍक्सेप्ट करणार नाहीये. मोटार व्हेकल ऍक्ट नुसार नवीन नंबर प्लेट आपल्या गाडीला नसेल तर किमान एक हजार रुपयांचा दंड आपल्याला होणार आहे. ही नवीन नंबर प्लेट बसवण्यासाठी परिवहन विभागाच्या वेबसाईटवर जाऊन बुकिंग करणं आवश्यक आहे. ही बुकिंग आपण आपल्या सोयीनुसार करू शकतो, आपल्या सोयीनुसार वेळेनुसार त्यातला स्लॉट निवडू शकतो. बुकिंग असलेल्या वेळेत आपण जर उपलब्ध झालो नाही तर अगदी शेवटच्या क्षणाला सुद्धा आपण ती कॅन्सल करू शकतो, किंवा आपण उपलब्धच झालोच नाही तरी ती ऑटोमॅटिक कॅन्सल होते. परंतु असं ऑटोमॅटिक कॅन्सल होणं किंवा स्वतःहून कॅन्सल केलेल्या बुकिंग नंतर आपल्याला पुन्हा बुकिंग करता येतं. तर असं आपण तीन वेळा नंबर लावू शकतो, म्हणजे बुकिंग करू शकतो की आपल्याला नवीन नंबर प्लेट लावायची आहे. महत्वाचं म्हणजे बुकिंग केल्यानंतर दिलेल्या वेळेत दिलेल्या सेंटरवर आपण आपलं वाहन घेऊन जायचं आहे. या नवीन नंबर प्लेट बद्दल आणखी माहिती किंवा काही शंका असली, तक्रारी नोंदवायची असल्या तर आरटीओच्या वेबसाईटवर किंवा मेल I डीवर आपण तक्रार आपल्याला करता येईल. आपल्या तक्रारीनंतर आवश्यक ती तांत्रिक मदत केली जाईल असं त्या घोषणापत्रात लिहिलेलं आहे. किंवा आरटीओच्या पोर्टलवर जाऊन आपण स्लॉट बुकिंग करून घेऊ शकता, नवीन नंबर प्लेट बसवून घेऊ शकता. या नवीन नंबर प्लेट लावण्यासाठी शासनाकडून तीन झोनची रचना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जेवढे काही आरटीओ पासिंग आहे, जसं आता M H one, M H twenty, M H twenty one, M H बारा, सतरा जे काही आहे त्या त्या सर्वांची विभागणी केलेली आहे. आरटीओ कार्यालयांची विभागणी तीन झोनमध्ये करण्यात आलेली आहे आणि त्या त्या विभागांची काय कोणत्या झोनमध्ये कोणकोणते विभाग टाकले त्यांनी त्याची आपण यादी पाहूया. तर आरटीओचे विभाग झोन नंबर एक मध्ये कोणकोणते आरटीओचे विभाग आहे बघा. आता हे झोन कशासाठी महत्वाचे, जेव्हा आपण वेबसाईटवर जाऊ तर त्यावेळेस तिथं अगोदर आपल्याला झोन सांगणार आहे की तुमचा झोन निवडा. मग आपल्या गाडीवरचा नंबर एम एच ट्वेंटी आहे, एम एच ट्वेंटी वन आहे, ट्वेंटी थ्री आहे, एम एच काय आहे की ज्या आधारे आपल्याला झोन निवडायचा आहे. तर एक नंबर मध्ये कोणकोणते झोन येतात बघा. एम एच सत्तेचाळीस, M H four, M H six, M H nine, M H twelve, M H twenty six, M H twenty seven, M H thirty seven, M H twenty nine, M H forty nine, M H thirty one आणि एम एच फिफ्टी वन हे सगळे झोन क्रमांक एक मध्ये आहेत. ह्या गाड्याच्या कार्यालयात या कार्यालयाअंतर्गत रजिस्टर झालेल्या गाड्यांसाठी त्यांनी झोन क्रमांक एक निवडायचा आहे, जेव्हा ते नवीन नंबर प्लेटसाठी आरटीओच्या वेबसाईटवर बुकिंग करायला जातील.
झोन दोन नंबर, दोन झोन मध्ये काय काय आहे तर बघा, M H one, M H three, M H eight, M H five, M H six, M H forty one, M H thirty nine, M H eleven, M H fifty three, M H fourteen, M H thirteen, M H twenty, M H thirty two, M H forty आणि एम एच थर्टी फाईव्ह हे झोन दोन मध्ये आहे. झोन तीन मध्ये काय काय आहेत तर M H two, M H three, M H seven, M H sixteen, M H fifteen, M H seventeen, M H eighteen, M H nineteen, M H fifty four, M H fifty two, M H ten, M H fifty, M H forty five, M H forty two, M H twenty three, M H twenty one, M H forty four, M H twenty four, M H fifty five, M H twenty five, M H twenty two, M H thirty eight, M H thirty, M H twenty eight, M H fifty six, M H thirty six आणि एम एच थर्टी फोर. तर अशा आपण आपल्या गाडीच्या नंबर आधारे आपला झोन निवडायचा आहे. नोंदणी करताना वाहनाचा नंबर, वाहनाचा चेसिसचा नंबर, इंजिनचा नंबर आणि वाहन घेताना दिलेला मोबाईल नंबर या गोष्टी सिस्टीमला भराव्या लागतात, त्यामुळे त्या आपण अपडेट करून ठेवायचे आहे. नंबर प्लेट बसवण्यासाठीचे जे चार्जेस आहे तर दोन चाकी वाहनासाठी साडेचारशे रुपये अधिक जीएसटी, तीन चाकी वाहनासाठी पाचशे रुपये अधिक जीएसटी आणि चार चाकी वाहनासाठी सातशे पंचेचाळीस रुपये अधिक जीएसटी या पद्धतीचं शुल्क आहे आणि ते आपल्याला नोंदणी करताना ऑनलाईन भरायचं आहे. याशिवाय सध्याला आपल्या वाहनाला बनावट नंबर प्लेट असेल किंवा नकली नंबर आहे किंवा अपूर्ण आहे अशा परिस्थितीत त्या संबंधीची सर्व ओरिजिनल कागदपत्र आपल्याला सादर करावी लागणार आहे. आपल्या गाडीला असलेली असलेली नंबर प्लेट तिच्यावर जर कोणी संशय घेतला तर ती ओरिजिनल असेल तर ती सिद्ध करायची जबाबदारी सुद्धा आपलीच राहणार आहे. किंवा जर ती बनावट आहे किंवा चुकीची आहे किंवा चोरीची गाडी आपल्याकडे असेल तर तिला नंबर टाकून घेण्यासाठी, नवीन नंबर प्लेट घेण्यासाठी आपण बुकिंग जर केली तर त्यावेळेस आपलं पितळ उघडं पडणार आहे. थोडक्यात अशा गाड्यांना आता नंबर प्लेट नव्या नवीन नंबर प्लेट लावून मिळणार नाही. चला तयार व्हा आपापल्या गाड्यांच्या नंबर प्लेट बदलण्यासाठी. आशा आहे या विषयाची सर्व माहिती आपल्याला समजली असेल. अधिक माहितीसाठी जवळच्या आरटीओ कार्यालयाला किंवा परिवहन विभागाच्या वेबसाईटवर संपर्क करा. आज इथेच थांबूया. जाता जाता शेवटची विनंती, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्वाची असल्याने किंवा आपल्या चित परिचित सर्व पाहुण्या रावळ्यांकडे two wheeler, four wheeler, three wheeler गाड्या आहेतच, त्यांच्यापर्यंत ही माहिती आपण पोहोचवा, त्यांनाही सर्व माहिती ऐकू द्या, जेणेकरून तेही त्यांच्या गाड्यांना नवीन नियमानुसार नवी नंबर प्लेट लावतील आणि हजार रुपये दंड जो त्यांना भरायचा आहे तो तुमच्यामुळे वाचू शकेल. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या आपली आणि इतरांची सुद्धा. धन्यवाद.